करमाळा पोलिसांनी अट्टल दोन मोटरसायकली चोरांना करमाळा तालुक्यातील नेरले तसेच माढा तालुक्यातील घाटणे या भागातून पकडले असून त्यांच्याकडून जवळजवळ तब्बल बारा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. एकूण सात लाख वीस हजाराचा माल हस्तगत केल्याने करमाळा पोलिसांचे या उल्लेखनीय व धडाकेबाज कामगिरीबद्दल करमाळा पोलिसांचे विशेषतः सर्व स्तरातून विशेष कौतुक केले जात आहे. या मोटरसायकल चोरीतील पहिली घटना म्हणजे दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत अशी बातमी मिळाली की निलेश भास्कर कदम, राहणार घाटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हा इसम करमाळा पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकलची चोरी करत आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने रवाना पथकामार्फत शोध चालू केला असता तो ऑल आउट कोम्बिंग दरम्यान मिळून आल्याने त्याचे त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव निलेश भास्कर कदम, वय सव्वीस वर्ष, राहणार घाटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्याला त्यांच्याजवळ असणारे मोटरसायकलबाबत चौकशी करून पोलीस अभिलेख तपासणी केली असता सदरची Hero Honda Splendor motorcycle Karmala police Thane गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे दोन दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता तीनशे तीन कलम दोन प्रमाणे मधील असल्याचे व ती मौजे अंजनडोह, तालुका करमाळा येथून चोरल्याचे निष्पन्न झाल्याने त्याला सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीस अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने करमाळा पोलीस ठाणे हद्दीतील देवीचा माळ, जेऊर, कंदर, वडशिवणे तसेच टेंभुर्णी पोलीस ठाणे जिल्हा सोलापूर, परांडा पोलीस ठाणे जिल्हा धाराशिव या भागातून मोटरसायकल चोरल्याची कबुली दिल्याने त्या मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. गुन्ह्यामधील मोटरसायकलचा गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार शोध घेत असताना एक इसम आपल्याकडील हिरो होंडा स्प्लेंडर गाडी अतिभरधाव वेगाने सालसे कुर्डुवाडी रोडकडे जात असताना त्यावेळी त्या इसमाचा संशय आल्याने त्याचा पाठलाग करून पकडले असता त्याला त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्यांनी त्याचे नाव पृथ्वीराज उर्फ गोट्या कांतीलाल काळे, वय सत्तावीस वर्ष, राहणार नेरले, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्याला त्याच्याजवळ असणारे मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्याने प्रथम उडवा उडवीची उत्तरे देऊ लागला. त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने नेरले, तालुका करमाळा येथील हिरो होंडा स्प्लेंडर गाडी चोरी केल्याची कबुली दिल्याने त्याला सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली. तपासादरम्यान खालील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरच्या बारा मोटरसायकल जप्त करून सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय श्री प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय श्री अजित पाटील सो पोलीस उपअधीक्षक करमाळा विभाग करमाळ्याचे मार्गदर्शनाखाली रणजित माने सो पोलीस निरीक्षक करमाळा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदारांनी सहाय्यक पोलीस फौजदार Vishwas Shingare, police head constable Ajit Ubale, police head constable Appasaheb Lohar, police head constable Dongre, या police Naik Manish Pawar, police Naik Thengal, Police Naik Mayur Gavhane, police constable Rahul Bharate, police constable Arjun Gosavi, police constable Swapnil Sherkhane, Raviraj Gatkul, Amol Randil, Yogesh Yewale, Milind Dahihande, Ganesh Khote, Venkatesh More, cyber police Thane Solapur ग्रामीण यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी आलिम शेख, करमाळा.
करमाळा पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित माने आणि त्यांच्या त्यांची टीम यांनी येथील आरोपी नामे निलेश भास्कर कदम, राहणार घाटणे, तालुका माढा, हा मोटरसायकल चोऱ्या करतो अशा गुप्त माहितीद्वारे त्याच्यावर पाळत ठेवून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी अकरा मोटरसायकल ह्या करमाळा परिसरातून चोरल्याचे निष्पन्न झाले. सदरच्या स अकरा मोटरसायकल यांनी क पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या टीमने हस्तगत केलेले असून त्यातून एकूण आठ गुन्हे निष्पन्न झालेले आहेत. इतर अजून चार मोटरसायकलची माहिती काढून त्या कुठून चोरल्या आहेत याबाबत याबाबत तपास सुरू आहे. तसेच आणखी एका घटनेत आरोपी नामे पृथ्वीराज गोट्या पृथ्वीराज उर्फ गोट्या कांतीलाल काळे, राहणार नेरले, याचा नाकाबंदी दरम्यान ह्याचा पा पाठलाग केला असताना त्याकडे जी मोटरसायकल मिळून आली ती पण चोरीची मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाले होते. तीही मोटरसायकल यांनी ज ज जप्त केली. अशा प्रकारे करमाळा पोलीस स्टेशनने सदरच्या बारा मोटरसायकल जप्त करून एकूण सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
हे नेमके कुठं कुठं कारवाई झालेली नेमकी आणि किती दिवसात झाली?
ही गेल्या दोन तीन दिवसातली कारवाई आहे. सदर आरोपीने आपल्या करमाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतला देवीचा माळ, जेऊर, कंदर, वडशिवणे तसेच टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून, परांडा पो पोलीस स्टेशनच्या हद्दीतून ह्या मोटरसायकली चोरलेल्या होत्या. त्या करमाळा पोलीस स्टेशनने यशस्वी कामगिरी करून त्या हस्तगत केलेल्या आहेत.
अ, किती गुन्ह्यां म्हणजे आता अ, किती लोकांचे आहेत, तसं काय निष्पन्न झालेलं आहे का?
हां, आतापर्यंत आक ज्या बा बारा मोटरसायकल मिळाल्या आपल्याला त्यातले आठ गुन्हे आपल्याकडे ऑलरेडी दाखल आहेत.
कुठले कुठले आहेत?
ते आठ मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि चार मोटरसायकलची मा माहिती जी आहे ती आर टी ओकडून आम्ही काढत आहोत. ती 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 माहिती काढल्यावर त्या मोटरसायकलच्या मालकापर्यंत पोहोचून अधिक तपास करण्यात येईल.
गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे त्या दिवशी आपण पाहिलं तर एका दिवसात पाच मोटरसायकलची नोंद झाली.
हं.
याच्याबाबत नागरिक
नाही, तसं नाही, एका दिवसात नाही.
एका दिवसात नाही, काही दिवसात असतं.
एका दिवसात
हं.
म्हणजे अ, ह्या साधारणतः
हं.
हा, मग ते त्याचाच वर्कआउट चालू होतं, एका दिवसात नाही.
महिनाभरात. हां, बरोबर आहे. हां
म्हणजे प्रमाण तर वाढलेलं दिसतंय, मग त्याच्याबाबत अ, नागरिकांनी
हां त्याच्याबाबत नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी आपल्या जे आपण पार्किंगची ठिकाण असतात, मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत, ज्या ठिकाणी एकत्रित बरेच नागरिक राहण्यास असतात, अशा ठिकाणी सगळ्यांनी मिळून सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे किंवा आम्ही नगरपालिकेच्या मदतीने पण सी सी टी व्ही कॅमेरे शहरात बसवण्याचा प्रयत्न करत आहोत. ग्रामपंचायतींना पण आम्ही विनंती केलेली आहे, त्यांचं प्रबोधन केलेलं आहे. सदर प्रबोधन अजूनच आपल्या इथं सालसे गावात ग्रामपंचायतीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. तसाच आदर्श घेऊन इतर गावात पण गर्दी वर्दळीच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी, मा मार्केटमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढली तर अशा चोऱ्यांना किंवा इतर चोऱ्यांना पण निश्चितच आ आळा बसेल.
इतर चोऱ्यांचं पण प्रमाण थोडं दिसतंय घरफोड.
त्या बाबतीत पण आता पोलीस निरीक्षक माने यांनी पदभार घेतल्यापासून आपण मोठ्या प्रमाणात चोऱ्या डिटेक्ट करून मुद्देमाल हस्तगत के केलेला आहे.
मुद्देमाल पण हस्तगत बराच झाला.
आणखी ज्या चोऱ्या घरफोड्या आहेत त्या त्याबाबत पण आमचं काम सुरू आहे, त्या पण लवकरच उघड होतील.
साहेब, अ, गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजेच घुगे साहेब होते त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी व्यापाऱ्यांची एक मिटिंग झाली होती. त्यावेळेस घुगे साहेबांनी व्यापाऱ्यांनाही सूचना केली होती की तुमच्या अ, दुकानाच्या बाहेर जे सी सी टी व्ही असतील ते सी सी टी व्ही रस्त्याच्या बाजूला वळवावे, जेणेकरून कुठेतरी.
ते रस्त्याच्या बाजूला वळवावेत तशी विनंती आम्ही केलेली आहे. बऱ्याच लोकांनी तसं अंमलात पण आणलेलं आहे. आणखी आम्ही लोकांपर्यंत पोचवून त्यांचं प्र प्रबोधन करून तशी कारवाई करून घेत आहोत. ठीक आहे.
बारीची घेऊया.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.